मागणी तुम्ही काढणार का माझ्या घरातून?
पण विषय घेतला त्याच्यानंतर पुढचा होणार ना ते चर्चा जी काय असेल त्याच्यानुसार ग्रामसभेत विषय झाला मांडला त्याच्याप्रमाणे
हो. पहिले संमती घ्या. अतिक्रमण पण भरपूर आहे तिथं.
ऐका ना, संमती घ्या त्या विषयी
मोजणीनुसार तुम्ही काम करा.
ज्यांच्या जागेतून जात आहे ना त्यांची संमती आल्यानंतर
हो, ही आमची खाजगी मालमत्ता आहे, हे मी जाहीर सांगतो इथं.
ठीक आहे, त्या जिथून जाणार आहे त्यांची संमती आल्यानंतर
हो.
असं इकडे वाड्याकडे काय रे सुरेश,
आणि ते अतिक्रमण पण बघा. नाण्याच्या दोन बाजू बघा, एक बाजू बघू नका आणि दडपशाही करू नका.
त्यांचं नाव
वाड्याकडे जायचं ना.
हो, हे मागच्या वेळेस बी ना काही गोष्टी घडल्या आमच्या बरोबर. बोलताना माणसांनीच बोलावं माणसाबरोबर.
चला भाऊसाहेब, त्याचा मुद्दा घ्या फक्त, चला पुढे.
हो, मग मी ते सांगतोय, फक्त त्याची योग्य ती योग्य ती त्याची शहानिशा करणे.
त्याच्यावर कामकाज करून पुढे जाते.
गावच्या इकडे जागी
त्याचं घ्या ना.
टपरी.
बेलेश्वर मंदिर मशिदीपासून ते कळस रोडला ते
तो निधी चेंज झालाय का?
10 लाखाचा तो 10 लाखाचा निधी ना तिकडे इकडे टाकला.
उद्घाटन झालं तिथं ते ना.
कळस रोड ते
हा, आम्ही होतो उद्घाटनाला.
मशिदीपासून कळस रोड बेलेश्वर.
बेलेश्वर मंदिरापासून.
त्यांना माहिती आहे, भाऊसाहेबांना बेलेश्वर मंदिर माहिती आहे कुठे आहे?
आणि ते विचारायला पाहिजे त्याला आता बेलेश्वर
त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
त्याला कळलं तर पाहिजे ना आपलं चाललंय काय.
उद्घाटन झालं
भूमिपूजन. अरे भूमिपूजन झालंय, त्याचे व्हिडिओ आहेत आपल्याकडं. खासदारांनी केलंय.
त्याचं काय?
माझी खासदारांनी केलंय ते बातमी आहे तुरंत मग सगळे पत्र द्यायची ना बातम्यावर.
माझं नाव घेतलं म्हणून मी बोललो. माझा झाड माझ्या बांधावरचं एक सुद्धा झाड पंचायतीचा संबंध नाही.
घ्यायचं काय कारण नाही.
पंचायतीचा संबंध नाही.
काढायला सांगा, नसेल जमत तर तसं मला
माझं नाव घ्यायचं कारण नाही. माझ्या एकट्याच्या झाडावर झाड आहेत का? हो, माझ्या एकट्याच्या झाडावर, माझ्या एकट्याचा अख्खा बांध आहे का?
आखी काढायची, इथून तिथून काढायची.
हा. माझं नाव घेतलं असेल तर मला माझ्या संमतीला काढायची नाही.
आम्हाला रोज दूध घालाय पण
तुम्ही आम्हाला बोलवा. थांबा.
मग त्यांनी
तुम्ही मागच्या वेळी बघा, एक वर्षापूर्वी सुद्धा, हे बघा माझ्याकडे व्हिडिओ आहे, एक वर्षापूर्वी सुद्धा जेसीबी, ऐका जरा, तुमचे बोलत नाही मी भाऊसाहेब, मग एक वर्षापूर्वी सुद्धा अनाधिकाराने ते जाऊन टणटणे वगैरे झाडं काढलेली आहेत. त्यावेळी सुद्धा आम्हाला बोलवलं. आमचं काय म्हणणं आहे साधं, आमची हरकत नाहीये. माझा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बरं का. सचिन, सचिन, सचिन,
सचिन, त्यांना बोलवा ना.
पहिलं माझं ऐका, माझं ऐका.
संबंधित मालकाला
आम्ही काय सांगितलंय, माझा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये की आमच्या संबंधित आम्हाला बोलवा ना, आमची इच्छा नाही का नाही?
त्यांची जबाबदारी ते बोलवायचं का नाही बोलवायचं? आम्ही बोलवायचं.
त्यांना सांगतो मी. हो, तुम्हाला नाही सांगत, त्यांना सांगतो.
त्यांना सांगतो.
मी बोट करून सांगतोय.
दोन्ही माणसांनी सहकार्य करा.
तुम्हाला पण सांगतोय.
तुम्ही आम्हाला बोलवायचं, पंचायतीने घालायची ना, पंचायतीची सी भाड्याला लावायचं, आम्हाला बोलवायचं.
पंचायतीचं जेसीबी लावायचं.
आणि आम्हाला बोलवायचं.
ते तुमची जबाबदारी आहे, मालकाला बोलवायची.
दोन्ही माणसांनी
आम्हाला फक्त तिथं बिबटे येते.
फक्त 6 नंबर वार्डाला सगळ्या वार्डामध्ये झाडं काढली पाहिजे. जे जे रोडला झाडं लागली, उद्याची 2 मिनिटं हो, थांबा, माझं ऐका 2 मिनिटं. जर जीवित हानी जर झाली काही, ग्रामपंचायत जबाबदार आहे ना त्या गोष्टीला?
सरकार जबाबदार आहे.
जो कोणी विरोध करेल ती पोर आमची गेली ती का?
काय काढायचं?
असं कसं?
माझा विषय बंद केला तुम्ही, मध्येच काय विषय नाही घातला तुम्ही? मला उत्तर द्या. मागाशी प्रश्न विचारला होता ना, पांघरणी काम केलं, त्याच्या पुढचं काम कोणत्या पद्धतीने केलं?
ग्रामसभेमध्ये तुम्ही तुमचे जे आहे पहिले ते वाचा, तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर जे आमचे मुद्दे आहेत.
विषय बापू नका दुसरीकडे फार कुठून विषय होईल.
पहिले पहिले रेग्युलर विषय आहे ना, रेग्युलर विषय आहे पहिले.
तुम्हाला विषय वाचून घ्या, पुढे घ्या.